नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Vita तालुका खानापूर येथे पत्रकार परिषदेत बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे संजय विभुते यांनी भाजपावर निशाणा साधत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून जातीवाद निर्माण करून भांडण लावण्याचे काम करत आहेत असे म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व नितेश राणे यांच्यावर ताशेरे ओढले.
भारतीय जनता पार्टी 2014 पासून ज्यावेळेपासून या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आली तेव्हापासून प्रचंड प्रमाणामध्ये जाती जातीमध्ये तणाव निर्माण करण्याचं काम, भांडणं लावण्याचं काम आणि त्या भांडणावर आपल्या स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचं काम देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुरू झालं. मला वाटते ते त्यांच्या वरिष्ठांच्या शुभाशीर्वादाने सुरू झालं, कारण अमित शहानी वेळोवेळी महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये, वेगवेगळ्या राज्यामध्ये आम्ही पूर्ण मेजॉरिटीमध्ये सत्तेत आलो तर मुस्लिमांचं आरक्षण संपवून टाकतो, मशिदी पाडतो, अमुक करतो, तमुक करतो, म्हणजे एका विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सुरू आहे. आपण पाहिलं असेल, गेल्या 2-3 दिवसापूर्वी धारावीमध्ये एका मशिदीच्या अतिक्रमणाच्या कारवाईच्या नावाखाली, खरं तर ते अतिक्रमण काय आता कालच निर्माण झालेलं नव्हतं, अनेक वर्षापासून ते अतिक्रमण आहे, परंतु याच काळात निवडणुकीच्या अगोदर का या कारवाया सुरू झाल्या हा सुद्धा आपल्याला टाइम पिरियड लक्षात घेतला पाहिजे की या टाइम पिरियडमध्ये मुस्लिम समाजाला जाणीवपूर्वक टार्गेट करायचं काम भारतीय जनता पार्टीनं केलेलं आहे. कारण त्यांना भीती आहे की लोकसभेला या महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या संपूर्ण मुस्लिम समाजानं एक कट्टा एक होऊन टक्केवारी मतांची वाढवून महाविकास आघाडीला मतदान केलं आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी नुकसान झालं. आता त्या काळामध्ये त्यांनी हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतंय भारत देश हा सेक्युलरिझम देश आहे. या भारत देशामध्ये 18 पगड जाती, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, ख्रिश्चन या सर्व जाती गुण्यागोविंदानं नांदत असतात. काही वेळेला मोहन भागवत म्हणतात मुस्लिम हा या देशाचा भाग आहे, तो सुद्धा आमचाच घटक आहे. नरेंद्र मोदी मशिदीमध्ये जातात, नरेंद्र मोदी मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमामध्ये जातात, तिथं टोपी घालतात, तिथं वेगवेगळे कार्यक्रम करतात. भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांचे मी तुम्हाला फोटो दाखवू शकतो की त्यांनी मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन या ठिकाणी आपली भूमिका वेळोवेळी जाहीर केलेली आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये नितेश राणे सारखा चमचा भारतीय जनता पार्टीनं त्या ठिकाणी वाजवायला बाहेर काढला आहे आणि तो या दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी खऱ्या अर्थानं फ्रंटला येऊन जाणीवपूर्वक आम्ही मशिदीत घुसून मारू, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. मला वाटतंय या भारताच्या पंतप्रधानांनी एकदा संसदेमध्ये आपली भूमिका मांडली पाहिजे. त्यांनी एकदा सांगितलं पाहिजे की बाबा या देशामध्ये मुस्लिम समाजाला राहण्याचा अधिकार नाही. एकदा तुम्ही संसदेमध्ये उभं राहून सांगा की या देशामध्ये मुस्लिम समाजानं राहायचं नाही, त्यांनी त्यांच्या त्यांच्या कुठल्या देश असेल किंवा स्वतंत्र देश तुम्ही मुस्लिम समाजासाठी निर्माण करा. तुम्हाला मोदी साहेब एवढं जर वाटतंय मुस्लिम समाज या देशात नको, तर बाहेर वेगळी भूमिका घ्यायची, राजकारणात व्यासपीठावर वेगळी भूमिका घ्यायची, ही भूमिका योग्य नाही. मला वाटते अतिरेकी हा कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या धर्माचा आहे याच्यापेक्षा तो अतिरेकी असला, मग तो कुठल्याही समाजाचा असो, तो अतिरेकी आपण त्या ठिकाणी मारला पाहिजे. या देशाच्या विरोधात जो कोणी भूमिका घेणारा असेल, तो हिंदू असो तर मुस्लिम असो, तो या देशविरोधी असला पाहिजे. या बाबतीत आमचं काही दुमत नाही. परंतु ज्या पद्धतीनं नितेश राणे या ठिकाणी भूमिका घेतायत आणि मुस्लिम विरुद्ध वक्तव्य त्या ठिकाणी करतायत, मला वाटते त्याला दुजोरा देण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी परवा दिवशी केलं की कदाचित ही नितेश राणेंची स्टाईल आहे, त्यांची बोलण्याची स्टाईल आहे, त्याचा अर्थ कदाचित लोक वेगळी करतात. फडणवीस साहेब, महाराष्ट्रामध्ये नितेश राणे मुस्लिम समाजाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करतात आणि तुम्ही सांगता त्यांची स्टाईल आहे, म्हणजे जातीय दंगली भडकवण्याचं काम या ठिकाणी भाजपच्या वतीनं सुरू आहे. मी खास करून मुस्लिम समाजाचे, हिंदू समाजाचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद देतो की भारतीय जनता पार्टीचं हे षडयंत्र त्यांनी त्या ठिकाणी ओळखलेलं आहे. आणि मी सगळ्यांना या माध्यमातून आवाहन करतो, निवडणुका होईपर्यंत या ठिकाणी संयमन आपण जसं घेतलंय तसंच संयमन घ्या, कारण हा भारतीय जनता पार्टीचा डाव आहे की दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करायचं. मी ओबीसी समाजाला, मी मराठा समाजाला मनापासून धन्यवाद देतो की आज वडीगोद्रीमध्ये ओबीसी समाजाचे नेते बसलेत आणि अंतरावलीमध्ये मनोज जरांगे बसलेत, तिथं सुद्धा दोन्ही समाजाला भिडून या ठिकाणी वाद निर्माण करण्याचं काम हे मिंदे सरकार आणि फडणवीस सरकार त्या ठिकाणी करतंय. आणि मी या दोन समाजाचं एवढ्यासाठी धन्यवाद देईन की अशा पद्धतीनं झुंजून सुद्धा आपण त्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आपली आपली भूमिका घेताय. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आता फक्त ह्या सरकारची शेवटची घटका आलेली आहे, हे सरकार शेवटची घटका त्या ठिकाणी मोजतंय आणि म्हणून येत्या 10-15 दिवसात आचारसंहिता लागते. आचारसंहिता झाली या काय येणाऱ्या काळामध्ये शिवसेना आणि महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार आहे. त्यावेळेला जे जातीवाद निर्माण करणारे नेते आहेत त्यांना 100% त्यांची योग्य जागा दाखवल्याशिवाय शिवसेना आणि महाविकास आघाडी सरकार गप्प बसणार नाही. मी नितेश राणेंना एवढंच सांगतो की आपण जाती जातीमध्ये भांडणं लावायचं बंद करा, अन्यथा आधीच तुम्ही 1.5 फूट आहात, तुम्ही या ठिकाणी परत तुम्हाला एक फुटावर सव्वा फुटावर शिवसेना आणल्याशिवाय सोडणार नाही. आपण आपली उंची आणि लायकी बघून एखाद्या समाजाविषयी वक्तव्य करावीत, एवढाच निर्वाणीचा इशारा या निमित्तानं मी या ठिकाणी त्यांना देतो.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.